Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातली आत्ताची जे काही व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गेल्या 5 दिवसापासून आम्ही नागपूर विधिमंडळाचं जे हिवाळी अधिवेशन सुरू होतं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी धरणे उपोषण सुरू होतं आणि आजचा जो काही 5वा दिवस होता या ठिकाणी आज आमचे माननीय मंत्री महोदय यांच्याशी भेट झाली, शिक्षण मंत्र्यांशी आम्ही चर्चा केली. त्या ठिकाणी उपसचिवसुद्धा उपस्थित होते, कक्ष अधिकारी होते, शिपायापासूनचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आता मंत्री महोदयाशी काय चर्चा झाली याबद्दल तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आता शिक्षक भरतीच्या अंतिम टप्प्यामध्ये ह्या पुढे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे भरती प्रक्रिया होण्याच्या मार्गावरती असताना जसं मराठीमध्ये म्हण आहे की नकटीच्या लग्नाला 17 विघ्न, तर अशा पद्धतीनं शिक्षक भरतीची जी प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये अनेक विघ्न हे यायला त्या ठिकाणी सुरू झाली आहे. सर्वात पहिलं आम्ही मंत्री महोदयाशी जी चर्चा केली त्यामध्ये मंत्री महोदयांना मी सांगितलं की साहेब, शिक्षक भरती ही आता गेल्या अनेक महिन्यापासून होणार हे तुम्ही वारंवार आम्हाला सांगताय, पण एक्झॅक्ट कधी होईल हे आम्हाला सांगा, कारण माझी दुपारी वैयक्तिक साहेबांशी याविषयी चर्चा झालेली होती. तर मंत्री महोदयाचं म्हणणं असं आहे की आता लगेच आम्ही ही भरती प्रक्रिया सुरू करणार आहोत आणि एक 7-8 दिवसामध्ये ही जाहिरातसुद्धा आम्ही पोर्टलला देऊ असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर मी उपसचिव यांच्याशी चर्चा केली तर त्यांचं असं म्हणणं होतं की 6 तारखेपर्यंत आम्ही ग्रामविकासला सांगितलं होतं, त्यांनीच मुदतवाढ 15पर्यंत दिली, परत 18पर्यंत आंतरजिल्हा बदलीला मुदतवाढ दिली. त्यानंतर साहेबांनी सांगितलं की 5 दिवसात म्हणजे 18 तारखेच्या नंतर 5 दिवसामध्ये आम्ही ही शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे जाहिराती पोर्टलला 100% आम्ही देऊ असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आज ज्या काही घटना घडल्या त्या घटनानुसार असं वाटतं की भरती ही जी आहे ही पुढं जाण्याची शक्यता आहे. तो निर्णय तो जो काही घटना आहे ती म्हणजे माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक मुद्दा त्या ठिकाणी आज लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं जे काही NTC आणि NTCचा अतिरिक्तचा जो मुद्दा होता तो मुद्दा त्या ठिकाणी त्यांनी मांडला आणि त्या संदर्भातली सोमवारी म्हणजे 18 तारखेला जे विधिमंडळाचं कॅन्टीन आहे त्या ठिकाणी 6 वाजता बैठक आहे. या बैठकीमध्ये आयुक्त साहेब असतील आपले, त्यानंतर शिक्षण विभागाचे सचिव असतील, त्यानंतर ग्रामविकासचे सचिव असतील, त्यानंतर सामान्य प्रशासनचे सचिव असतील, त्यानंतर डायरेक्टर असतील सर्व प्राथमिक माध्यमिकचे, त्यानंतर सहकार विभागाचे सुद्धा त्यांनी अप्पर मुख्य सचिव बोलवले. आता सहकार विभागाचे का बोलवले याची मला नेमकी कल्पना नाही आहे, परंतु त्यामध्ये सहकार विभागाचे सुद्धा सचिव आहेत, त्यानंतर गोपीचंद पडळकर आहेत, त्यानंतर आमदार महादेव जानकर आहेत. या सर्व यांची जे मी तुम्हाला नावं सांगितले यांची बैठक ही सोमवारी सायंकाळी 6 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं शिक्षक भरतीचं जे भवितव्य हे सोमवारी आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. त्यांनी लक्षवेधी जे 336 क्रमांकाची लक्षवेधी मांडली आणि त्याच्यामध्ये होता की शिक्षक भरतीबाबतची बिंदू नामावली अद्ययावत करण्यासंदर्भातली ती लक्षवेधी होती. आता ऑलरेडी अद्ययावत झालेली आहे आणि अद्ययावत आता आपण बघितलं किती महिने त्याला बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी गेली आहे आणि त्यांनी ती मागणी मांडली की अद्ययावत करण्यासंदर्भातली. आता अद्ययावत का करायला पाहिजे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, मी संध्याकाळी त्यांना जवळपास 6 वाजता 6:30 वाजता गोपीचंद पडळकर साहेबांची भेट घेतली. ते मला तिथेच विधिमंडळात असल्यामुळं अनेक आमदारांची त्या ठिकाणी सहज भेट होते, मंत्र्यांची सहज भेट होते. तर पडळकर साहेबांना भेट घेतली आणि मी त्यांना हे सांगितलं, त्यांचं जे व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाला होता की हा जर मुद्दा झाला नाही तर शिक्षक भरती आम्ही होऊ देणार नाही. मी साहेबांना सांगितलं, साहेब हे जे तुमचं स्टेटमेंट आहे यामुळं आमच्या विद्यार्थ्यांमध्ये थोडंसं असंतोषची भावना निर्माण झालेली आहे, मुलं थोडेसे त्या ठिकाणी परेशान आहेत आणि जर असं काही झालं तर मुलांमध्ये भीती आहे की लवकरच आचारसंहिता आहे आणि आचारसंहितामध्ये भरती अडकते का काय अशी भीती आहे आणि तुम्ही हा मुद्दा मांडून त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण त्या निर्माण केलेलं आहे. परंतु त्यांच्याकडे एक बंच होता, त्यांनी मला काही पुरावे दाखवले, म्हटले हे बघ नाव वाच. मी त्या ठिकाणी मला त्यांनी ते पुरावे दाखवले. सोलापूरच्या जिल्हा परिषदचा शिक्षकाचं की जो ओपनमध्ये त्या ठिकाणी लागलेला होता आणि त्यानंतर त्याला बिंदू नामावलीमध्ये त्या प्रवर्गामध्ये NTCच्या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी दाखवलेलं होतं, हे त्यांनी मला त्या ठिकाणी दाखवलं आणि म्हटलं की अशा पद्धतीने एक मोठा गोळ आहे आणि जर असं झालं तर मी कोर्टामध्ये जाईल आणि ही भरती 100% थांबणार. असं जर चुकीच्या पद्धतीनं रोस्टर अपडेट झालेले असतील तर ते अद्ययावत केल्याशिवाय मी भरती होऊ देणार नाही, अशी त्यांची त्या ठिकाणी भूमिका होती. आणि त्यांनी काही पुरावे त्या ठिकाणी दाखवले. आता सोमवारी ही 5 वाजता बैठक आहे, परंतु यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की <clears throat> त्याच्यामध्ये 80 VJNTचे 80 पदे रिक्त होते. नंतर ते म्हटले हे तारीख बघ, त्यानंतर ही बिंदू नामावली झाली, नंतर 153 झाली, नंतर झाली 180 झाली. म्हणजे जिथे रिक्त पदे होते तिथे डायरेक्टली एवढे अतिरिक्त पदे कसं काय होऊ शकतात. तर ह्या ज्या काही त्यांनी डिटेल्स मला त्या ठिकाणी दाखवली. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, आता 18 तारखेला जर बिंदू नामावली अद्ययावत करण्याची परत जर कारवाई त्या ठिकाणी मंत्री महोदयाकडनं करायला सुरुवात झाली तर जागेच्या बाबतसुद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फेरफार होणार. दुसरी गोष्ट अशी आहे की भरती प्रक्रिया लांबते का काय हा प्रश्नसुद्धा आता त्या ठिकाणी पडायला लागलेला आहे. कारण 18 तारखेच्या नंतर मंत्री महोदय किती दिवस त्याला परत बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी देतात आणि जर तसं जर दिलं तर परत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया आहे, परत ते त्या ठिकाणी तो एक विषय येणार, तो एक प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गुंतागुंतीच्या आहेत आणि 18 तारखेची जी बैठक आहे हे निश्चितपणे महत्त्वाचे आहे. आज तर आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे, परंतु आता 3 दिवसापासून आम्ही इथेच थांबणार आहोत. कारण काय होतं की जर हे सोमवारचं 18 तारखेला जर याच्यामध्ये आम्ही काहीतरी हस्तक्षेप करून मधला मार्ग जर काढला नाही तर निश्चितपणे भरती प्रक्रियेला विघ्न येऊ शकतं, काही भीती आमच्यामध्ये आहे. म्हणून मी परत एकदा इथे थांबण्याचा निर्णय घेतला आहे. तसं तर आंदोलन जरी मागं झालेलं असलं तरी इथं थांबणं आवश्यक आहे आणि पुढची जी काही महत्त्वाची माहिती असेल, अपडेट असतील, हे मी तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी सोमवारी सांगेल. पण एक निश्चित आहे मित्रांनो, मी मंत्री महोदयाला एक गोष्ट सांगितली की साहेब भरती किती शिक्षकांची भरती होणार आहे, तर मंत्री महोदयांचं एकच म्हणणं आहे की आम्ही रिक्त पदं जे आहेत जिल्हा परिषदचे 80% मागवलेले आहेत आणि रिक्त पदाचे 80% शिक्षक भरती आम्ही झडपीची करतो आहे. आणि त्यांना हेही सांगितलं की साहेब संस्थेची जागा कशी येणार, कारण संस्थेच्याही जागा आपल्याला त्या ठिकाणी जर आल्या तर मोठी भरती होऊ शकते. तर मंत्री महोदय म्हणतात की ते दुसऱ्या टप्प्यामध्ये संस्थेची भरती करू, पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदची भरती करू. मी म्हटलं साहेब ही जर भरती झाली तर मोठी भरती होईल आणि झडपीची वेगळी आणि परत दुसऱ्या टप्प्यामध्ये संस्थेची, हा अन्यायकारक निर्णय, असं होऊ नका, म्हणजे असं नाही झालं पाहिजे, कारण दोन्ही भरती हे रेग्युलर त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बिंदू नामावली झाली नाही, त्यांचं रोस्टर अपडेट नाही झालेलं. मंत्री महोदयांना हेही सांगितलं की साहेब अनेक संस्थेचे रोस्टर अपडेट झालेले आहेत, ॲटलिस्ट ज्यांना पोर्टलला जागा द्यायच्या त्यांना तर देऊ द्या, कारण त्या जागा येतील. आणि जर त्या जागा पोर्टलला यांनी आता नाही दिल्या तर त्यांच्या अनेक पिटिशन हे कोर्टामध्ये आहेत, नागपूर खंडपीठात सुद्धा आहेत की आमच्याकडे शिक्षक नाहीत म्हणून आम्ही रेग्युलर मागचेच रेग्युलर करतोय, असं झालं तर त्या जागा आम्हाला येणार नाहीत, ते त्या संस्थेला जातील. तर मंत्री महोदय म्हणतात की नाही त्यांचं रोस्टर होऊ द्या, मग दुसऱ्या टप्प्यात आपण त्यांना घेऊ. ही जी काही भूमिका आहे, मंत्री महोदयाला सांगितलं की वर्षभर हे संस्थेचे रोस्टर व्हेरीफाईड होत असतात, त्याला काय वर्षभर थांबण्याची आवश्यकता आहे, अनेक संस्थेचे झालेले आहेत, हे सुद्धा मी त्या ठिकाणी मुद्दा सांगितला. एक बाब निश्चित आहे की आपल्याला आता वेगळ्या पद्धतीने लढाई ही लढावी लागणार आहे आणि ही लढाई कसं आहे, शिक्षक भरती अंतिम टप्प्यात आली आहे, तशीच गुंतागुंतीची सुद्धा झाली आहे आणि ही गुंतागुंत सोडवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला शिक्षण आयुक्त कार्यालयाला मोठा आमरण उपोषणाचा लढा आपल्याला द्यावा लागणार आहे. 26 तारखेनंतर पुन्हा एकदा आयुक्त कार्यालय या ठिकाणी आपण बसणार आहोत आणि हे आमरण उपोषण असणार आहे आणि हे उपोषण आता शेवटपर्यंत त्या ठिकाणी आपण म्हणजे माघार घेणार नाही. त्यामुळं जास्तीत जास्त अभियोग्यताधारकाने या आंदोलनातही सहभागी व्हा. पुढचे काही डिटेल्स असतील तर ते डिटेल्स आपण लवकरच त्या ठिकाणी बघणार आहोत. सर्व सहकारी या ठिकाणी आमचे सहकारी सोबत आहेत आणि जे काही मतभेद झालेले बरेचसे लोक आहेत, मी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे माझं, तेही लोक आपल्यासोबत यायला तयार आहेत. तुषार शेट्टी असतील, आणखीन बऱ्याच संघटनेचे लोक आहेत, ते सगळे लोक आपल्यासोबत येतील एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या भावी शिक्षकांपर्यंत पोहोचव एवढी विनंती करतो, कारण हे अपडेट आणि ह्या माहिती हे त्या लोकांनाही कळू द्या एवढं सांगतो. धन्यवाद.